Hello friends, welcome back to my channel. तर आज मी खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप महिन्यांनंतर, जवळजवळ वर्ष पण होत आलं असेल बहुतेक लास्ट व्हिडिओ मी पोस्ट केल्यानंतर, व्लॉग माझा मोठा, तर खूप महिन्यांनंतर मी आज हा व्लॉग शूट करते. तर का डिले होत होता व्लॉग टाकण्यासाठी किंवा का मी एवढा गॅप घेतला होता, तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर बऱ्याच जणांचे मला स्टार्टिंगला जेव्हा मी व्लॉग स्टॉप केले होते टाकण्यासाठी, तर खूप जणांचे मला मेसेजेस आले होते की ताई काय झालं आहे, तुमचे व्लॉग्स का येत नाही आहेत? तर त्या सगळ्यांना मी कोणालाच रिप्लाय पण तेव्हा नाही देऊ शकली होती, सो त्याच्यासाठी सॉरी. आणि मी व्लॉग्स का टाकत नव्हती, तर याचं मी छोटंसं, आजचा हा व्लॉग मी खूप मोठा नाही बनवणार आहे, छोटासा व्लॉग बनवणार आहे, ज्याच्यामध्ये मी कारण सांगते फक्त की का नाही व्लॉग्स माझे येत होते. पण आता मी ट्राय करेन की कंटिन्युअसली माझे व्लॉग्स जे आहेत ते येतील. तर माझे व्हिडिओज का येत नव्हते एवढ्या महिन्यांपासून, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मी काही मोठा हा व्लॉग बनवणार नाही आहे, एक छोटासा फक्त कारण सांगण्यापुरताच मी हा व्लॉग बनवते. आणि I hope की याच्यानंतर माझे व्हिडिओज जे आहेत ते रोज रेग्युलर येतील किंवा रेग्युलर नसले तरीसुद्धा मी जास्तीत जास्त व्लॉग्स टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझी प्रेग्नेन्सी होती आणि प्रेग्नेन्सी खूप कॉम्प्लिकेटेड होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओज काही पोस्ट करता येत नव्हते. पण आत्ता स्वामी कृपेने सगळं व्यवस्थित झालेलं आहे, डिलेवरी झालेली आहे, बाळही व्यवस्थित आहे. सो त्याच्यामुळे म्हटलं चला आता परत आपलं चॅनल जे आहे ते चालू करूया. खूप वर्षभराचा गॅप झालेला आहे चॅनलमध्ये आणि बऱ्याच जणांनी मला विचारलेलं पण होतं की ताई काय झालं, तुमचे व्हिडिओज काय येत नाही आहेत? तर त्यांना मी तेव्हा रिप्लाय पण नाही देऊ शकली होती, सो त्याच्यासाठी सॉरी. रिप्लाय देता आला नाही मला तेव्हा, कारण गोष्टी खूपच कॉम्प्लिकेटेड होत्या म्हणून मला रिप्लाय देता आलेला नव्हता तेव्हा. तर मग आता तुम्ही माझे आत्ता हे व्लॉग्स बघाल तर तुम्हाला कळेल की काय काय कॉम्प्लिकेशन्स होते, का मी रिप्लाय देऊ शकत नव्हती एवढ्या सगळ्यांना. सो जसं माझ्या चॅनलला सपोर्ट पहिला तुम्ही करत होता, तसाच याच्या पुढेही सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा, लाईक्स करा आणि खूप जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि या आत्ता जे व्हिडिओज मी पोस्ट करणार आहे ते मोस्ट व्हिडिओज असणार आहेत डिलिव्हरीशी रिलेटेड, जे जे काही कॉम्प्लिकेशन्स झाले होते त्याच्याशी रिलेटेड, बाळाशी रिलेटेड. सो ज्या प्रेग्नेंट लेडीज असतील, ज्यांनी आत्ता कन्सिव्ह केलेलं असेल किंवा न्यूली मॉम्स असतील, तर त्या सगळ्यांना ह्या व्हिडिओज, जे मी आता व्हिडिओज पोस्ट करणार आहे याच्या पुढे, त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा व्हिडिओजला आणि चॅनलवरती जे जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका.